आदिवासी आश्रम शाळेच्या बावीस विद्यार्थ्यांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास. धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील आदिवासी आश्रम शाळेच्या बावीस विद्यार्थ्यांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास झाला असून विद्यार्थ्यांना अचानक त्रास होऊ लागल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बावीस पैकी सहा विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना शारी शासकीय हिरे वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर सर्व विद्यार्थ्यांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोळा विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. दूषित पाण्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास होत असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांना, जो वयाचा ग्रुप आहे सहा वर्ष ते सतरा वर्ष, या मुलांना मागील एक महिन्यापासून सतरा जूनपासून टँकरद्वारा पाणी पुरवठा चालू होता. तोच पाणी पुरवठा काल पण त्यांना मुला मुलांना मिळालेला आहे. त्यामुळे काही मुलांना काल सकाळी साडे अकरा वाजता संडास उलट्याचा त्रास झाला, म्हणून त्यांनी त्या मुलांना मेडिकल कॉलेज औरंग धुळे येथे भरती केलेली आहे, हिरे मेडिकल कॉलेजला. त्यानंतर आज काल संध्याकाळपासून आज दुपार सकाळपर्यंत जे मुलांना त्रास सुरू झाला संडास आणि उलट्यांचा, असे सर्व मुलांना त्यांनी इथं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणलेलं आहे. एकूण बावीस मुलांना त्यांनी इथे उपचारासाठी आणलेलं आहे. पैकी सोळा मुलांना आपण आपल्या इथे रु जिल्हा रुग्णालयात इथं भरती केलेलं आहे आणि सहा मुलांना थोडासा संडास उलट्यांचा जास्तीचा त्रास होता आणि त्यांचं डिहायड्रेशन जास्त झालेलं होतं, म्हणून आपण त्या सहा मुलांना मेडिकल कॉलेज हिरे मेडिकल कॉलेजला पाठवलेलं आहे. नाही, हा मुख्यतः दूषित पाण्यामुळे झालेला त्रास दिसून येत आहे. मुलांना मुलांना संडास आणि उलट्यांचा दोन्ही प्रकारचा त्रास दिसून आलेला आहे यामध्ये. आणि जेव्हा इथं भरती झालेली आहे माझ्या जिल्हा जिल्हा रुग्णालयातील ॲडिशनल सी एसपासून ते सर्व माझे सर्व स्पेशलिस्ट, फिजिशियन, पेडॅट्रिशियन, माझ्या इथल्या सिस्टर, सर्व ब्रदर्स, हे सर्व इथं सर्व मुलावर उपचार करत आहेत. आता सोळा मुलांची प्रकृती सध्या स्थिर आहे.